मा तिथं आपल्या मागच हिंडत आहे. अगं पळायला तिथं.
घ्या त्याला, घ्या घ्या घ्या.
अरे ते तर पळून चालेल, कुत्रं खाईल ते.
घ्या, कुत्रा धराल ते.
इथंच कुत्रं कुठतरी.
हो मा कुत्र धरत त्याला.
कुत्र्याचा घास पोचतर मग संगत.
कुत्रं धरल.
दूध दूध त्याला का पित का ते?
शेळीचं पिते.
पिते.
पिते का मग?
पिंजरा.
हा बाबा, उड्या मारायला ते तर.
हो, चांगलं उड्या मारायला ते.
त्याला माणसाची सवय लागली लहानपणापासून, कुठे जात नाही ते.
हो.
फराळी खाता येतं.
याला कुठं ठेव दादा याला आता बरं.
पिंजरा करावा लागतो ना.
कुत्रं खाईल त्याले.
हो ना, तेच म्हणायला म्हणून.
हो, बाल्या त्याला पाहिलं तर नाही होणार ग. ते आता बाल्या मागच राहतो ना.
त्याची माय कुठे गेली? माय दिसत नाही जवळपास.
तिथं जवळ माणसाच्या करम्यान राहिलो आहे.
ती बघत असेल रे ती इकडे तिकडे.
कोणीकडे माय त्याची?
पण या दिवसात
घरी याला ठेवून येऊन कुठं.
मला
त्याला आता काय आवाज देईल ना ते माहीत.
नागतो.
फुलदाण्याचं हे कर, फुलदाण्याचं.
आई माय माय माय.
याला जागा करतो. इथं होतं ना ते.
इथं इथं ठेव, इथे इथे इथे.
फुलदाणा गोल कर त्याला, फुलदाणा.
हा, इथं होतं ना ते सस. इथंच ठेवतो. हा, जाय जाय रे जाय, माझ्याकडे नको येऊ.
इथं ठेवून याच्यात.
हे हे.
जाऊ तिथे.
घुसलं. अरे अरे, ते पाय कोणी करत.
हा, ते तसं कोणचं.
जाते ते आकार आकार जाऊ
ते चोपलं, जागीच चोपलं व ते दुसरी घेऊन आलं तर.
हुशार आहे. ते आले कुठून तिकडूनच आला, तिकडे चालला असेल ते, आहे का ना?
जाईत असेल कुठं.
एकच कसं काय फसलं काय माहिती तिकडे.
बिचारे तेच कसं राहिलं रे. घाबरायला का रे तू? तुला नाही धरत, तिथंच राह.
जाते तिच्याच आकाराने.
ते आईकडं जाय आता. रा आमचा कुत्रे इकडं.
ते आईकडे जायचं भिंगी.
कारण शुक्रिया पा आपला कसा खात आहे. वाटेल चालू आहे तिकडे पा, ते जंगल तिकडलं. इकडं चारत आहे, वाट आहे आमची. इथे चारत आहे. कसे चरायलेत. हे आपलं शेत इकडलं. एकदम मस्त कर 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 खाते बाबू. छकुली पा कशी पाहते. ए छकुली, खाय खाय, <laughs> लाजू नको, खाय. <laughs> एकदम भारी.